सर्व लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अशी आनंदाची बातमी आहे. ज्या महिलांना जून महिन्यापासूनचे पेमेंट बंद झाले होते, आता ते सप्टेंबर महिन्यापर्यंत म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता त्यासुद्धा लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. तुम्ही आता बघू शकता, आपण समोर दाखवणारच आहोत की आज 10 ऑक्टोबर 2025 रोजी सर्व लाभार्थी महिलांना त्याचं पेमेंट मिळालेलं आहे. आपण पुढे माहिती जाणूनच घेणार आहोत. जर तुम्ही Krushi pradhan यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच माहिती येत राहील. आता यामध्ये आपण बघू शकतो, अपात्र महिलांना सुद्धा मिळाला सप्टेंबरचा हप्ता, खात्यात झाले 1500 रुपये जमा. म्हणजे ज्या महिलांचे जून महिन्यापासून लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्ते बंद झाले होते, त्या सर्व लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींना म्हणजे यामध्ये भरपूर लाडक्या बहिणींना जून महिन्यापासून लाडक्या बहिणींचे पेमेंट बंद झाले होते, परंतु त्या सर्व लाडक्या बहिणींना आता हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता 10 ऑक्टोबर रोजी जमा झाला आहे. तर आता आपण त्याचा मॅसेजसुद्धा तुम्ही बघू शकता. यामध्ये customer credit DBT payment of credit your bank account नंबरला ते जमा झालेले आहेत. अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणींना 1500 रुपयाचा आजचा हप्ता मिळालेला आहे. यासाठी ही आनंदाची बातमी अशी आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना पुढे हप्ते मिळण्यासाठी ई KYCची प्रोसिजर करून घ्यावी. आणि इथपर्यंत आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.